सानूला पण कसं होतं, कोरियन डिश तिला आवडतं, तुला कोरियामध्येच आपण लग्न करू असं एक चिडवायचे की तुला इडली डोसा आवडतो ना, तुला इडली डोसावालाच नवरा भेटेल.
हा, अच्छा,
पण आगरी भेटला.
ये गलत हो गया, आगरी कैसे मिल गया फिर? हा? हे बघा, फायनली इथे तुम्ही पापलेट फ्राय बघताय, इथे तुम्ही Bombil fry बघताय आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी करी. तर हे बघा, आता कोलंबी पापड बघा किती मस्तपैकी फ्राय होते.
किती झटपट होतील बघा.
हो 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 हो.
ओरे
नमस्कार सर्वांना. तर कसे आहेत सर्वजण? तर आता दुपारचं एक वाजलं आहे आणि आपण चालू मसाले कुरिअर करायला. तर सर्व मसाले आपण मस्तपैकी अंकलने रिक्षाला साफ करून ठेवलेले आहे मस्त. तर सर्व मसाले बघा गोणीमध्ये पॅक करून ठेवलेले आहेत. आणखीन मसाले ना आपल्याला आज ना उलवेमध्ये पण द्यायचे आहेत तीन चार जागेवरती. हे बघा, तर सर्व मसाले पहिले आपण कुरिअर करून येऊया. ज्यांनी ज्यांनी उलवेमधून आपल्या ऑर्डर केलेत मसाले त्यांना पण मसाले देऊन येऊया. मग घरी आल्यावरती काहीतरी प्लॅन करूया. आता ना आपण शेलघर गावामध्ये आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
हा एक किलो मसाला. हाय
हाय का?
बाय. अच्छा बाय. नाव काय तुझं? आराध्या. Very sweet. तुझं नाव काय?
सार्थक.
सार्थक. सार्थक आणि आराध्या. Thank you ताई, तुम्ही आमच्याकडनं मसाला ऑर्डर केले. फर्स्ट टाइम ऑर्डर करताय का?
हा, फर्स्ट टाइम.
टेस्ट फीडबॅक नक्की द्या. हा सांगा सानूसाठी.
हा, नक्की देऊ. सानूसाठी खाऊ. हा, घरी यायचं ना?
Thank you. नाही नाही, मसाले द्यायचे आहेत, भरपूर ऑर्डर बाकी आहेत. सर्वांचे मसाले दिलेत, कुरिअर पण केलेत आणि उलवेमध्ये ज्यांना द्यायचं त्यांना पण दिलेत. स्नेहाने येता वेळे लोणचं सांगितलंय, मिक्सवाला लोणचं. ओके, चला घरी जाऊया. एवढा रेंट घेतात आणि चप्पल काढायला बघा आम्हाला कुठे लागते. आता लिचू ओरडेल बेल वाजवल्यावर. अरे हा ओरडली. हो हो ओ हो ओ हो. ठीक आहे.
हे काय नाही,
हे ते ताईने आपल्या शेलघरचे त्यांनी काहीतरी दिलं त्याच्यामध्ये सानूसाठी.
सागर ज्वेलर्सची बॅग आहे म्हणून.
लोणचं सांगितलं, लोणचं पण आणलंय. देसी पेरू आणलेत बघ, मला तिथे भेटलंय.
हे ते कुठून कोणी दिले?
कोणी दिले नाही, ते आणलेत विकत.
पप्पा हे काय?
अरे वा, तुला काय दिलंय? Thank you नाही बोलणार आत्याला?
मलाई चिक्की आहे, मलाई.
हा. हम्म, किती गोड आहे ना.
कसलं गोड आहे. देशी आहे ना म्हणून.
हा, देसी लिचू पण खाते पेरू.
देसी देसी. तू कचरा कर हा दिवसभर,
तू काय करशील दिवसभर?
ती पण कचरा करे. दोघी सिस्टर सेम आहे ना, सेम आहे ना.
हम्म हा, मस्तपैकी आता जेवायला तुम्ही बघू शकता स्नेहाने पालक डाल बनवली.
पालक आणली तर यूज झाली पाहिजे ना, भेटत नाही एकदम मार्केटला.
सानूने बघितलं. हा,
खा.
सानू खाणार पालक, बालक खाताय पालक.
तर जस्ट मी माझं सगळं काम करून फ्री झालेले आहे. पूर्ण बाल्कनी वगैरे मी आज धुतली आहे आणि त्याच्यानंतर किचन वगैरे सगळं क्लीन केलं आहे. आणि त्यानंतर काय केलं, आज आपले कोळंबी पापडचा स्टॉक पण नवीन रेडी झालेला आहे. स्टेटस टाकलं ह्यांनी, तुम्हाला मी दाखवते किती ऑर्डर आले आपल्याला पटकन. तर हे बघा, आधी तुम्हाला मी दाखवते तीनशे ग्रामचा आपला पॅकेट आहे हा कोळंबी पापडचा. मस्त असं पॅकिंग केलेलं आहे आणि जेवढे ग्राम असतात तिथे आम्ही लिहून देतो. हे बघा, इथे पॅकिंग पण चालू झाली आहे, कारण खूप सारे ऑर्डर आले. बघा आता एवढं सगळं पॅकिंग करायचं आहे.
हो
मग कसं आहे, जसं आपण फोन ओपन करतो ना तेव्हा खूप सारे आपल्याला मेसेज बघायला मिळतात ना कोळंबी पापड आणि याच्यासाठी मसाल्यासाठी.
हो
तर बघा,
तर ज्याला कोणालाही कोलंबी पापड हवे असतील तर आम्ही स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिला आहे. तुम्ही घरी बसून आमच्याकडनं ना आता फ्रेश कोलंबी पापड म्हणजे कोलंबी क्रॅकर्स ऑर्डर करू शकता.
हो, आणि संध्याकाळी आपण ना डेमो पण देणार, म्हणजे दाखवणार मी की कसे बनतात ते. सानू टेस्ट करून पण दाखवणार तुम्हाला.
आणि पॅकिंग पण बघा असं याच्याने आम्ही करतोय, आपला हे बबल रॅप आहे ना त्याच्याने पॅकिंग करतोय, जेणेकरून डॅमेज नाही झालं पाहिजे तुमच्यापर्यंत पोहोचता पोहोचता, बरोबर ना.
बबल रॅप, बरोबर. हो
आणि मसाला पण आलेला आहे ऑर्डर आज. आज कसं आपण व्हिडिओ पब्लिक केलाय ना, तर पंधरा किलो मसाल्याची ऑर्डर सुद्धा आली. तर हे दुसरी एक गोष्ट तुम्हाला आम्हाला सांगायची आहे आणि ती आम्हाला सांगायला आवडेल. आपल्याकडनं जो कोणी दोन किलो मसाला ऑर्डर करतो ना त्याला ना आम्ही शंभर ग्रॅम म्हणजे तीनशे रुपयाचे कोलंबी पापड देतो फ्री.
हो
आणि आता हे नका समजू का आपला मसालाच आहे नाही म्हणून आम्ही वापरतो, असं काही नाही. कारण आम्ही खूप वर्ष झाली आपण आपल्या मसाल्यावरती एक रुपया पण नाही कमी केलं. जेव्हापासून आपण मसाला आपला स्टार्ट केलाय तेव्हापासून एकच प्राइस आहे, डिलिव्हरी चार्ज पकडून अकराशे दहा रुपये. तर आम्हाला खूप जण बोलायचे का तुम्ही काहीतरी ऑफर लावा, ऑफर लावा, आणि आम्ही नेहमी सांगायचो जेव्हा आम्हाला बोलायचं तेव्हा का आम्ही ना हाय क्वालिटीचे मसाले वापरतोय, केरलाचे मसाले वापरतोय मसाला बनवण्यासाठी, त्याच्यामुळं आम्हाला मसाले ना हे खूप महाग मिळतात, कॉस्टली जातोय, तर आम्हाला काही जास्त याच्यामध्ये मार्जिन नसते ना स्नेहा, म्हणून आम्ही आजपर्यंत मसाल्यावरती कुठलीच ऑफर लावली नव्हती.
हो हो. आणि तुम्हाला होममेड मसाला हाताने बनवलेला आपला मसाला देतोय आपण, त्याच्यात काही कलर ॲड नाही करत, कुठलाही प्रेझर्वेटिव्ह ॲड नाही करत आम्ही.
हा,
सगळं आम्ही सगळं सांगितलेलं आणि पुन्हा हायजीन सोबत आपण बनवतोय.
तर खूप जण आपल्याला बोलायचे काहीतरी ऑफर ठेवा, ऑफर ठेवा, तर मसाल्यावरती आम्ही तुम्हाला ही ऑफर ठेवली. जेव्हा तुम्ही दोन किलो, हे बघा हे ताईनी, काय ताईचं नाव आहे बघतो पहिला, सुरेखा केवट, असं म्हणजे खूप जणांनी मी एक एक्झाम्पल सांगतोय, ताईने आपल्याकडनं दोन किलो मसाला ऑर्डर केलाय. ह्या मसाल्याच्या बॉक्समध्ये आम्ही शंभर ग्रॅम तीनशे रुपयाचे कोलंबी पापड टाकून दिलेले फ्री, ते पण ही ऑफर आहे, पण मसाल्यावरती पैसे नाही कमी होणार.
हो हो. हा,
बघा म्हटलं तुमचाच फायदा आहे, ज्याला कोणाला टेस्ट करायचं असेल ते म्हणजे दोन किलो जर मसाला घेतला तर
आधी टेस्ट केला असेल तर तुम्ही नेक्स्ट टाइम दोन किलो मसाला घेऊ शकता. असं आहे, कसं आहे, एकदाच कोण दोन किलो नाही घेणार ना, आधी टेस्ट करायला घेणार, एक किलो घेणार, अर्धा किलो घेणार.
हा
एकदा आवडलं तर तुम्ही दोन किलो घ्या आणि कोळंबी पापड फ्री घ्या, बरोबर ना?
हम्म हम्म
तर चला आता हे सगळं पॅकिंग करायचं. हे झालं की मला लादी पुसायची आहे, मग पटकन करा, कारण आज खूप सारं काम होता.
ओके चालेल.
मी सगळं सगळं पटापट करून घेतलं. यांनी ह्यांचं काम केलं, माझं काम मी केलं ना.
ओके, म्हणून आम्हाला जास्त काही दिवसभरचा आज शूट करता नाही आलं.
शूट करता नाही आला, बरोबर. तू काय करते आता? होमवर्क करते ना? हा, होमवर्क करून घ्या आता इंग्लिशचा पटकन.
तर आता फायनली मसाले कोलंबी पापड पॅक झालेले आहेत.
हो, एक दादा येणार मसाला घ्यायला, ते आले का डेल्टाच्या इथे?
आणि स्नेहा कुठलं नाही अजून फोन करणार, ये नंबर पर्सनल नंबर दिलाय दादाला ते.
चालेल.
आणि स्नेहा इथे आपल्याला चहा ठेवते आणि मी इथे काय करतो, इथे काल आपण जी मच्छी आणली मार्केटमधनं फ्रीजरमध्ये ठेवलेली आहे, तिला आता हे करतोय आपला मेल्ट, मेल्टच ना,
आता याला काय बोलतात, डीप फ्रीज मध्ये ठेवलेलं तर काय करणार आता?
बर्फ झालाय ना तर त्यांना विरघलतोय.
बघा आपल्याला ना एक दादानी वाटते किंवा ताईनी कमेंट केली होती की गीर काऊचा म्हणजे दूध वापरा, ज्यांनी म्हणजे खूप न्यूट्रिशन आहे याच्यात आणि हेल्थसाठी पण चांगलं आहे, हार्टसाठी पण चांगलं आहे.
हम्म,
तर मी आता मला वाटतं दहा दिवसपासून हा दूध यूज यूज करते.
बॉटलमध्ये देतात ना, म्हणून कसं आहे ना
हा, पण चांगलं आहे. आणि माहिती इतकं भारी ना की भरपूर म्हणजे चार ते पाच दिवसाचं हे असते याची व्हॅलिडिटी.
व्हॅलिडिटी. हा
तर मला यूज यूज होते. दोन दिवसात आपला एक लिटर दूध संपतोय, म्हणजे आज आणला तर उद्या संध्याकाळपर्यंत संपून जाईल.
हम्म. अरे उलवेमध्ये लवकर भेटत पण नाही, लगेच आउट ऑफ स्टॉक होते त्यांची ना.
मिळत नाही बोलमध्ये. हो, तर आपण कसं आहे, दोन पैसे एक्स्ट्रा देऊन जर आपली हेल्थसाठी विचार करतो तर काहीच याच्यात फरक हे नाहीये प्रॉब्लेम मला वाटत.
हम्म, बरोबर.
कशामध्ये हे ना एटी रुपीजला एक लिटर आहे आणि ऑनलाईन म्हणजे ब्लिंकिट झेप्टोवरती साठ रुपयाला असते.
कसा लिटर भेटते हा? एक लिटर आहे ऐंशी रुपये, साठ रुपयाला असते, वीस रुपये कमी असते.
हो हो, टेस्ट पण चांगला आहे दूधला.
तर आताच माझा जस्ट सर्व कामं झाले, म्हणजे मसाला आणि कोलंबी पापड पॅक करून झालेलं आहे. तर पटकन आता मी फ्रेश होतो, पूजा करतो आणि चहा पियाला बसतो. तर चला कंटिन्यू राहा. तर आता माझी पूजा वगैरे झालेली आहे मस्त, आणि सानू आणि स्नेहा इथे बसलेत. डबल हा शूट घेतलेला आहे मी.
हा, डबल घेतलं म्हणजे
बोला सर्वांनी जय श्री महाकाल. पहिले ना मी जेवढी पण मच्छी आणायचो ना मीच साफ करायचो, कारण स्नेहाला मच्छी साफ नव्हती करता येत, पण आता बघा सर्व शिकले साफ करायला.
बरोबर. हा, <laughs> आणि मला माझ्या हातानेच क्लीन केलेली आता बोंबील आवडतात खायला.
हम्म.
हा ना, <laughs>
बोंबील काय क्लीन करायला एकदम सिम्पल आहे,
सिम्पल आहे.
पण कोलंबी वगैरे काहीच नव्हतं येत ना पहिले तुला.
हा, आता सगळं येते.
हम्म. आणि आत्ताच जे आहेत ना मार्केटमध्ये बोंबील वगैरे भेटतात ना एकदम फ्रेश, आणि खायला पण खूप टेस्टी लागतात.
हो बरोबर.
हा
आणि जर फ्रेश नसल्यावरती कसं कलर लावून देतात ना बोंबीला <laughs> दाखवण्यासाठी की फ्रेश आहे.
कलर, हा ते आपण कलरवरती भुलतात लोक. ॲक्च्युली जो मार्केटमध्ये जर तुम्हाला एकदम चांगला फ्रेश बोंबील घ्यायचा असेल ना, सफेदवाला घ्यायचा कधी, सफेदवाला एकदम ओरिजिनल असतो.
तर आता स्नेहा इथे बोंबील साफ करते मस्तपैकी झाले.
बघ किती छान असं कट केले, बिलकुल तुटणार नाही, काय नाही होणार, मस्त होते.
हा, कोलंबी पण मस्तपैकी साफ झालेली आहे.
हां
आणि एक दादा ना उरणवरनं मसाला घेण्यासाठी आलाय, तर मी एक काम करतो, मसाला देऊन येतो पटकन.
ठीक आहे, घेऊन.
हा, भाकरी पण घेऊन येतात.
हां चालेल. हां हां घेऊन ये.
ओके. तर आता आपण ना डेल्टा टावर जवळ आहोत. हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा. अभय दादा उरणवरनं आलात ना? एक किलो मसाला आपल्याकडनं घेतलेला आहे. पहिल्यांदा घेतलाय ना तुम्ही? अं, म्हणजे असं म्हणजे कसं काय तुम्हाला कोणी सांगितलं का तुम्ही यूट्यूबवरती आपले ब्लॉग बघून घेताय मसाला?
मिसेसनी ब्लॉग बघितला होता तुमचा.
अच्छा अच्छा, ताईने ब्लॉग बघितला होता आणि मग त्याच्यावरती म्हणजे आमची मसाल्याची ॲड बघितली आणि ऑर्डर केला. Okay, thank you, thank you so much. आणि फीडबॅक नक्की द्या हा मसाल्याबद्दल, कसा आहे तो मसाला. चला, thank you, आरामात जा. तर आता जस्ट मसाला देऊन आलो दादाला. उरणचा होता दादा.
हां
हम्म, उरणवरून आला होता,
कसे आलेले ते याने
बाईक घेऊन आले होते वाटतं त्यांचे. इथे बोंबील आता मस्तपैकी मॅरिनेशन करायला घेते स्नेहा. तर आता इथे
लिंबू.
लिंबू टाकले आणि मग त्यानंतर हिरवा वाटण.
मी थांबले, मी विचार केला रेसिपीज दाखवूया बोंबीलची.
ओके, हा
पण बोंबील खूप लोकांना आवडतात ना,
हा बरोबर. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर हवा असेल तुम्हाला तर आमचा स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी पापड ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकता. ऑर्डर करू शकता. कोळंबी पापड पण ऑर्डर करा नक्कीच, कारण मुलांसाठी इतकं बेस्ट आहे.
हा,
मोठ्यांना तर आवडणारच, पण मुलं बोलतील की कंटिन्यू करून द्या, करून द्या फ्राय क्रॅकर्स.
कोलंबी क्रॅकर्स.
हो
ओके, मग त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद. बघा दुसरे कुठलेही मसाले नाही. आणि तुम्ही आपल्या कितीतरी व्हिडिओ बघितले असणार, जेव्हा आपण स्नेहा मच्छी बनवते, मच्छी फ्राय करते, करी बनवते, कालवण, तेव्हा तुम्ही बघितलं असणार फक्त दोनच मसाले टाकायचे आहेत आणि दोनच मसाले आम्ही तुम्हाला दाखवतो, कारण दोनच मसाले आपण या रेसिपीमध्ये टाकतो.
हो, सर्व रेसिपीमध्ये म्हणजे मसाले जे पावडर ते दोनच यूज करतो.
कोणतेही, हा सर्व रेसिपीमध्ये.
इतर आपण गरम मसाला जो असतो ना अख्खावाला, तो कधी कधी यूज करतोय चिकन मटनमध्ये बस.
हा हा, चिकन मटनमध्ये हा खडे मसाले नाही, बरोबर आहे.
हे खूप जास्तच मोठा नाही झाला प्लेट.
आता यूज केलाय म्हणून तू यूज कर ना प्लेट.
बरोबर.
आणि मग त्यानंतर लिंबू टाकलेलं आहे, मग त्यानंतर मीठ चवीनुसार.
हो
म्हणजे तुमचा ना हजार मसाल्यांचा झंझट आम्ही वाचवलेला आहे इथे.
वाचवलाय, बरोबर.
नाही तुम्हाला काश्मीरी पावडर टाकायची, नाही तुम्हाला फिश मसाला टाकायचा, नाही तुम्हाला अ, धना पावडर टाकायची आहे, नाही तुम्हाला काली मिरी पावडर टाकायची आहे. एवढे सारे तुमचे मसाले, आणखीन खूप सारे मसाले जातात ना स्नेहा.
हो हो
तर हे तुम्हाला कोणतेही मसाले टाकायची गरज नाही, फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, आणखीन हळद, बस.
हो बस.
चवीनुसार मीठ वगैरे टाकलेलं आहे बघा लिंबूचा रस पिळल्यावरती. मग हिरवा वाटण, हिरवा वाटणमध्ये आम्ही काय काय घेतलं हे तुम्हाला एकदा मी सांगतो. तर हिरवा वाटणमध्ये स्नेहाने घेतलेलं आहे कोथिंबीर, मिरची, आला आणि लसूण, याचा एक मस्तपैकी पेस्ट बनवलेला आहे.
लसूण.
आणि बघा याच्यामध्ये पण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. हळद
अरे हा रे, आज काय चाललंय, माझं डोकंच नाही चालू वाटते.
मग <laughs> त्याच्यामध्ये हळद टाकलीस त्याच्यामध्ये, हा.
कुठे? हा,
आणि मग त्यानंतर हळद आणि मस्तपैकी आता मसाले लावून घ्यायचे आहेत, पापलेट मसाला आणि बोंबीलला,
सेम प्रोसेस इथे ग्रीन म्हणजे हिरवा, हा सेम, पण असा लावला ना की पापलेटचा जो मीठ वगैरे ना बरोबर पडतोय.
म्हणजे दोन्ही साईडला दोन वेळेला लावायला लागतो पापलेटला, एकदम परफेक्ट लागतो.
कारण मी पहिले तसं डायरेक्टली करायचे, पण ना मीठ कमीच लागायचं, तो असं करायचा मग एक एक साईडशी बरोबर लावायचा, मग बरोबर होते.
हा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आपला लग्न व्हायच्या अगोदर असं काही तुम्ही कधीच नाही बनवलंच नाही?
कधीच नाही. पापलेट बिपलेट तर मला माहीतच नाहीये की खातात.
तुला असं कधी वाटलेलं का असं म्हणजे का तुला असं हे सर्व करायला लागेल म्हणून?
नाही नाही, कधीच नाही. अ, मला मा- माहिती आहे तुम्हाला, लहान असतात बघा, आपण लहान असतो तेव्हा घरातले असं बोलतात की तुला इडली जास्त आवडते, असं चिडवतात ना.
हा. हा.
आता सानूला पण कसं होतं, कोरियन डिश तिला आवडते, तुला कोरियामध्येच आपण लग्न करू, असं एक चिडवायचे की तुला इडली डोसा आवडतो ना, तुला इडली डोसावालाच नवरा भेटेल.
हा. अच्छा,
पण आगरी भेटला.
ये गलत हो गया, आगरी कैसे मिल गया फिर? हा?
हो बरोबर.
<laughs>
ज्याचे जे लिहिलेलं असतं ना नशिबात तेच होते.
हा, हे सर्व पहिलंच लिहिलेलं आहे, पहिलंच फिक्स झालेलं आहे.
कोण कोणाचा नवरा बनणार, कारण कसं आणि लाईफ पार्टनर
हे सर्व पहिलाच फिक्स झालेलं आहे, पहिलाच लिहिलेलं आहे. माणसाने जन्म घेतलाय तर त्याचा रिटर्न तिकीट पण लिहिलेलं आहे. तर आम्ही सांगण्याचं तात्पर्य एवढाच करतोय, जेवढा पण तुम्हाला खुश राहता येईल ना आपल्या लाईफ पार्टनर सोबत तेवढा खुश राहा.
सगळं फिक्स. कारण लाईफ पार्टनर शेवटपर्यंत आपल्या सोबत असणार आहे. सगळे असतात रिलेशन, पण जे लाईफ पार्टनर असते, आपण बोलतो ना नवरा आणि बा बायको हेच आहे, म्हणजे पूर्ण अर्थ याचा हेच आहे.
हा. हा. हम्म.
आणि जेव्हा तुमचा जन्म झाला ना तेव्हाच तुमचं लिहिलेलं असेल कोणासोबत लग्न होणार, तुमची लाईफमध्ये पहिले किती प्रॉब्लेम्स येणार, नंतर काय करणार.
हा. हम्म.
आता ते आम्हाला कळालंय, पहिले हे सगळं माहित नव्हतं, भरपूर भांडणं करायचे.
आणि हे आम्ही सर्व एक्सपिरियन्स घेतो आणि तुमच्यासोबत शेअर करतो.
शेअर करतो, बरोबर.
तर बस सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, तुमच्या लाईफ पार्टनर सोबत मस्त खुश राहा, हसत राहा, मजेत राहा, एन्जॉय करा, कारण लाईफ हे एकदाच आहे, माहिती नाही.
चांगला राहा, बरोबर. फॅमिलीमध्ये मस्त एन्जॉय करून राहा. कधी शेवट असेल ते माहिती नाही आपल्याला.
हे बघा, आज आपण कुठल्या क्षणामध्ये जगतो ना हे खूप इम्पॉर्टंट. उद्याचं तुम्ही पण नाही सांगू शकत.
बरोबर.
आज आम्ही तुमच्यासोबत बोलतोय, उद्या आम्ही तुमच्यासोबत बोलणार की नाही हे पण नाही सांगू शकत.
उद्या काय आपल्याला नाही माहिती. बरोबर.
म्हणून आजचा दिवस एन्जॉय करा.
मग चांगले राहा, चांगला बोला, चांगला वागा प्रत्येकासोबत, बरोबर ना?
हम्म. बरोबर, हा बरोबर.
आम्ही पण तेवढंच ट्राय करतो, पण आता प्रत्येकाच्या वरती असते की कोणाला चांगलं बोलायचंय, राहायचंय, ते पण आहे ना.
हा बरोबर. तर चला मस्तपैकी आता बोंबील पण.
मसाले लावते, मॅरिनेशनसाठी ठेवूया आपण.
हा ओके. किती टाइम ठेवणार तू?
पंधरा पंधरा मिनिटं ठेवणार दोन्ही.
दोन्ही पण.
हां, तोपर्यंत आपला कोळंबीचं कालवण कर.
कोलंबीचं कालवण तयार होईल. तर हे बघा, चांगल्या प्रकारे मसाले लावून घेतलेले स्नेहाने. आता मॅरिनेशनसाठी मस्तपैकी पंधरा मिनिटं सोडूया, तोपर्यंत मस्तपैकी कोलंबीचा कालवण तयार करते स्नेहा, बिना वाटणचा ना,
हो, तुम्हाला विना वाटणच काय बोलते मी, विना वाटणाचंच पाहिजे, बरोबर पाहिजे ना?
बिना वाटणच मला आवडते. हा पाहिजे.
तुम्ही बोलले वाटण नको बनवू.
आता तुम्ही त्या दिवशी मटण बनवलं असतं पण बिना वाटणाचंच मी सांगेन.
कसला टेस्टी झालेला ना.
अरे बापरे, दुसऱ्या दिवशी कसला दबाकी जेवलो ना मी.
हा, ते अजून टेस्टी होते ना दुसऱ्या दिवशी.
आरामात करा. हा मस्तपैकी कढाई ठेवलेली आहे दादाने दिलेली.
एकदम भारी आहे.
हम्म.
काय टेस्टी टेस्टी बनते ना याच्यात, पॅनमध्ये बन.
हा असं पण असते.
हा, मी मला असं वाटते आपण कधी पण ना कुकवेअर जे काय आपले भांडी असतात चेंज करून बघायचं, कधी टोपात कधी याच्यात.
हम्म.
तुम्हाला ना प्रत्येक याला ना थोडंसं टेस्ट डिफरंट मिळेल. तुम्हाला याचा आवड.
माझं स्वप्न आहे माहिती आहे ना, पित्तलची भांडी माझं एक स्वप्न आहे.
पितळेचे भांडी बघ, होईल होईल, ते पण करू पूर्ण.
हम्म.
एक एक स्टेप करूया पूर्ण, मग ते पण होईल.
ओके चालेल. म्हणजे मला कसं आहे माहिती आहे का, माझं स्वप्न असं आहे का पितलाच्या भांडीमध्येच मस्तपैकी जेवण बनवायचं, पितलाच्या भांडीमध्येच जेवायचा, ते मस्त वाटते.
चालेल. हा, आपण कितीतरी बघतो ना इन्स्टा इन्स्टावरती असतात.
ते डा ताट असतो पितलाचा सर्व करण्यासाठी, पाणी पिण्यासाठी.
हो, सर्व करण्यासाठी असतात, बनवण्यासाठी कुकर असते पितळेचा. वाव.
हा एक माझा ड्रीम आहे. हा, लोकांचं वेगळे ड्रीम असतात, गाडी घ्यायची, फोर व्हीलर मध्ये फिरायचं.
होईल.
माझा घरामधलं ना.
अरे किती भारी ना, पण बघा यांना घराकडे लक्ष आहे. हे असे माणसं जे असतात ना, म्हणजे काय बोलतात पर्सन, म्हणजे आता पा- मी माणसंच बोलू शकते, जे असं असतात ना लोक, ते खूप म्हणजे घरासाठी आधी असं कधीच विचार नव्हते करत, पण हे हळूहळू मध्ये ना आम्ही संसारमध्ये संसारमध्ये हे झालोय पूर्ण, तर पूर्ण ह्यांना एक एक गोष्टी की हे करायचं आहे, आपला घर होईल तर आपण असं करूया
हम्म. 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 हा. हा. मी हिला किचन बद्दल पण हिला मी किती सांगतो, आपला जेव्हा स्वप्नातला घर जेव्हा आता कधी होईल आपलं आम्हाला पण नाही माहिती, जेव्हा महाकाल बाबांना द्यायचंय तेव्हा देतील ते आम्हाला माहिती आहे. पण हिला मी नेहमी सांगते, जेव्हा पण आपलं घर असेल ना, मी सांगेन तसं आपण किचन बनवायचं.
करूया. हा, तर मी पण बोल चालेल तसंच करूया.
कारण माझं म्हणजे स्वप्न आहे का आपलं किचन एकदम भारी असावं, आवडला पाहिजे ना तसं किचन.
भारी असावा, बरोबर. या गोष्टी कधी खऱ्या होतील ना ते आपल्याला बोल सांगता पण नाही, म्हणजे ना आपण बोलत राहायचं पाहिजे.
पण स्वप्न बघायला पाहिजे, बोलत राहायचं, युनिव्हर्स ऐकतोय, कधी येईल काही सांगता नाही येणार आपल्याला, बरोबर ना?
ऐकतोय, बरोबर. बरोबर, हो.
तर बघा कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावरती कांदा किती घेतलेला आहे कांदा अंदाज?
एक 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 मीडियम साईजचा कांदा.
एक मीडियम साईजचा कांदा चॉप करून टाकलेला आहे.
हो.
शिजवून घ्यायचा आहे का हलका?
हो, शिजून घ्यायचं थोडासा. हा,
ओके. हे बघा कांदा थोडासा हलका शिजवल्यावरती स्नेहाने कोलंबी टाकली.
खूप जास्त नाही झाली कोळंबी आहे ना?
खाऊ ना, मार्गशीर्ष चालू होणार आहे तुझा.
माझं उद्यापासून चालू. धागा काढला ना तुम्ही?
काढलं का?
एक आला चुकून.
सगळ्यांचं काढला नाही काढलंय बघ ना, मी खाईन घे आलेला.
तेव्हा <laughs> आला एक चुकून.
मग तो काढ ना मग हाताने, तेवढा तरी काय हाताने काढू?
थांबा मी सुरीशी काढ. गरम लागेल.
ठीक आहे, कसला गरम काय, आग से खेलते हम.
डायलॉग मारणार म्हणजे मारणारच.
मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे बघा. आणि लगेच चॉप केलेला टोमॅटो टाकलाय, मीडियम साईजचाच टोमॅटो घेतलेला आहे. गरजेचं नाही, स्नेहाने चॉप करून टाकलाय तर तुम्ही पण चॉप करून, तुम्ही असं कटिंग तुम्हाला जसं वाटेल.
तुम्हाला जसं तुम्ही पेस्ट करून बनवू शकता, पेस्ट करून पण टाकू शकता, सगळं चांगलंच होते.
हा हा हम्म. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण.
फक्त ये हिरवा वाटा थोडं जास्तच पडते. आता त्याच्यातलं पण मी सगळं काढणार.
हा, आणि मग त्यानंतर आपला स्पेशल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती? दीड चम्मच.
दीड चम्मच मी टाकते.
ओके.
आपण मीडियम स्पायसी खातो तर दीड चम्मच, जास्त तिखट खाणार तर दोन चम्मच पेक्षा जास्त.
मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर हळद आणि मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे कोळंबीला मसाल्यांमध्ये.
आता पाणी ऍड करूया आपण.
ओके, हे बघा. त्यानंतर आता पाणी किती टाइम तरी पण झाकण दिलं असेल?
दोन ते तीन मिनिटं आपण बोलता बोलता तेवढंच टाइम झाला.
दो हां ओके ओके हां बरोबर.
बस.
आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे घाटली मारायची. घाटली हा माझा शब्द आहे ना, हा आगरी लँग्वेजचा आहे. हा, तर हे बघा, घाटली मारून झाल्यावरती पुन्हा एकदा
आगरी शब्द आहे, बरोबर. एक दहा मिनिटापर्यंत आपण शिजवायचा बस.
दहा मिनिटात बनणार आहे कोलंबीचा कालवण.
हां,
मच्छी फ्राय करायला घेते बोंबील आणि पापलेट.
बोंबील
तर बघा, रवा घेतलाय, रवा नंतर मीठ टाक.
थोडंसं मीठ घेतलाय आणि थोडंसं आपला Sneha laziz masala बस.
बघा, मसाला आहे ना आपला प्रत्येक रेसिपीमध्ये गेलाच पाहिजे, कारण त्या मसाल्याशिवाय तुम्हाला चव लागणारच नाही जेवणाला.
पाहिजेच पाहिजे. <laughs> हो, तेच बोलत होते, मसाला पाहिजेच पाहिजे.
काय बोलतेस स्नेहा? हा, पाहिजेच पाहिजे.
सानू तर काही बनवते, मम्मा Sneha laziz masala टाकाच तुम्ही, म्हणजे तुमचा मसाला टाकत तुमचा
हा, पॅन गरम झालाय बघा आणि तेल टाकलेलं आहे फ्राय करण्यासाठी. मिक्स करून घेते. कसं आहे, मीठ आणि मसाला सगळ्यामध्ये लागले.
तांदळाचं पीठ आपलं संपलेलं आहे, ते पण लागते माहिती आहे ना,
ओके, हा तांदळाचं पीठ नाही टाकलं, संपलाय म्हणून. हा, तुम्ही घ्यायचं आहे हा, असला तर, नसला तर असं पण बनवू शकते.
विसरलेले मी सांगायचं तुम्हाला, नसला तरी चालते.
बघा, बोंबील मस्तपैकी एक एक आता पीस घेणार असा, आणि जे काही बनवले ना मटेरियल ते मस्तपैकी
मटेरियल
मटेरियलच ना, आणि मस्तपैकी असा थापथापवून लावणार.
<laughs> थपथपीत.
हा, आणि झटकून असा कढईमध्ये सोडणार.
<laughs> वा वा वा, बघा आता कसं कडक कडक Bombil fry होतील आपले.
हो, खूप जणांच्या असे बोंबील कधी बनत नाही. हा
हा, म्हणजे असे कमेंट पण बघायला मिळते की आमचे बोंबील तुटतात का नाही होत, तर कटिंग वगैरे प्रॉपर पाहिजे आणि आणि ते पाणी वगैरे सुटला की ते, आणि प्रॉपर तवा पण पाहिजे, तेल पण बरोबर टाकायला पाहिजे.
हा, कटिंग वरती असतं सर्व गेम ना. हा, असा जर तुम्हाला पॅन पाहिजे असेल ना, इझी इथं तुम्हाला आपला डीमार्ट मध्ये भेटेल ना.
हो, अडीचशे तीनशे रुपयाचंच असतं, जास्त नाही.
हा, आणि बघा बोंबील मस्तपैकी पलटी केलेला आहे. हे बघा, दुसरा पण पापलेट. पापलेट <laughs>
पापलेट, अरे माझं पापलेट पडलाय.
बोंबील मस्तपैकी पलटी केलेला आहे बघा, अजिबात तुटला नाही.
बोंबील
ते बघा फायनली इथे तुम्ही पापलेट फ्राय बघताय, इथे तुम्ही Bombil fry बघताय आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी करी. आणि आता इथे स्नेहा घेते
कोळंबी पापड फ्राय करा.
तर हे बघा आता कोलंबी पापड बघा किती मस्तपैकी फ्राय.
किती झटपट होतील बघा.
हो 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 ओ हो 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 <laughs> लिचू माझ्या अंगावर तेल घाबरून.
हो रे, जास्तच टाक. लिचू घाबरली. <laughs>
बघा किती, फक्त तुम्हाला काय तेल एकदम गरम करायचं आहे.
गरम करून घ्यायचं, तीन ते चार सेकंड मध्ये रेडी होतात, कारण की भरपूर फुगतात ना ते.
हा हे बघा, हे बघा, वा एकच नंबर. गरम नाही, थंड आहे.
आणि बिलकुल ऑइली नाही राहत ना हे. एखादा राहते ज्याच्यात थोडा ऑइल गेला, पण बघा बिलकुल, हे बघा बिलकुल ऑइली नाहीये बघा.
हा हम्म हो बरोबर. हम्म सानू तू घे मग, चल.
बोल लिचू बोलते मला पण द्या. मस्त.
बघा लहान मुलांना खूप आवडतील हा हे, फॅन होऊन जातील.
चला,
तर आता आम्ही जेवायला बसलो. सानू मस्तपैकी कोलंबी पापड खाते.
राईसच नाही आणला वा, राईस आणलंच नाही.
राईस नाही आणला?
भाकरी कुठे आणली तुम्ही?
भाकरी दे ना सानू तिथनं, नंतर राईस घे.
ए बघा, एकदा खाला ना की कंट्रोलच नाहीये स्वतःवरती.
हा
सगळी कोथिंबीर आज मी काय केली, पेस्टमध्येच टाकून दिली.
अच्छा,
वरती गार्निश करायला कोथिंबीरच नाही राहिली.
असो काही फरक नाही पडत. मस्तपैकी कोलंबीचा कलर बघा किती भारी आलाय हा, एक नंबर असा कलर आलाय.
हो,
ही झाली सानूची डिश रेडी.
कारण ती हे नाही खाणार फ्रायवाले फिश.
हा
खायला पाहिजे तुला, ही बोंबील किती टेस्टी लागतात.
तिला नाही आवडत. तर या सर्वांनी जेवायला बघा काय भारी बनवलंय आजचं जेवण, आजची मेजवानी. इथे तुम्ही बोंबील बघताय, बोंबील बघा काय भारी झालंय. बोंबील पासून सुरुवात करूया, कारण बोंबील मला पण खूप आवडतो. बघा
बाईट बघा. <laughs>
हम्म बोंबीलची चव आहे ना ती अल्टिमेट. स्नेहाच्या हातचं जो कोणी बोंबील खाईल, मी खूप वेळा बोललो असेल ना,
हो, तुम्ही नेहमी जेव्हा पण बोंबील बनवते हे असतेच तुमचं.
फॅन होईल खरंच.
हो,
कोलंबीचा कालवण हम्म एकदम लजीज, खरंच खूप छान झालाय. घास तोंडामध्ये टाकता टाकले आपल्याला तो म्हणजे टेस्ट फील होतोय, एवढा भारी झालाय.
पापलेट हो
पापलेट बघा, चला या पापलेट खायला. असा पापलेट खायचा गरम गरम.
किती गरम आहे.
ओ हो हो हो, खरं सुख कशाला बोलतात, यालाच तर बोलतात. चांगलं चांगलं जेवण, ते पण बायकोच्या हातचं, एवढं टेस्ट आहे.
अरे पण इंटरकास्ट असून सुद्धा एवढा चांगला चांगला मिळतो, विचार करा.
काय मग काय मी कमवलाय, ह्योच तर खरं कमवलंय. सुख, समाधान सगळं मला याच्यामध्येच मिळतंय. अति सुंदर, जगातला श्रीमंत माणूस, अजून
जेव्हा
बस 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 बस, नेहमी नेहमी.
काय पाहिजे? हा
जेव्हा दोघी मिळले असतील तेव्हा असं विचार नव्हता केला होता.
नाही, तेव्हा आम्ही असा विचार केलाच नाही, कारण मम- पण मम्मीने माझ्यासाठी सगळं बदललंय, तिने
नाही येतच नव्हता मम्मीला. पप्पांनी काय बदललं पप्पासाठी?
बदललं ना.
हा हा बदललं.
बदललाय ना, खूप चेंज झालाय.
<laughs> तर चला आता आम्ही जेवून घेतो. खरंच एवढा भारी झालाय ना बाबा बाबा. रेसिपी तर तुम्हाला बोंबीलची दाखवली. बोंबीलला बघा मध्ये काटा असतो, पण मी काट्या सकट खातो.
सवय, मी नाही खाऊ शकत.
हम्म. हम्म. हो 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 हो, खरी बोंबीलची टेस्ट आहे ना खतरनाक, एक नंबर. चला जेवून घेतो मी. हम्म. फायनली घरातली सर्व कामं झाली. रात्रीचे बाराला दहा मिनिटं, म्हणजे बारा वाजण्यासाठी दहा मिनिटं आहेत. सानू पण झोपले.
हो, सानू झोपली, लिजू पण मस्त झोपली.
हो, आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ज्या रेसिपी दाखवल्या नक्की ट्राय करा.
हो,
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.